धंदे, आपल्या रोजच्या दिनचर्येतील कामधंदे हे सर्व काही सोडून या ठिकाणी जमलेल्या माझ्या माता भगिनी आणि बांधवांनो, भाऊंनी या ठिकाणी या महापदयात्रेतील सर्व भूमिका आपल्या समोर मांडलेली आहे. येणाऱ्या 12 तारखेला त्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आपल्या सर्वांना नम्र आवाहन केलेलं आहे. निश्चित आपण सर्व अंबानगरीतील माझ्या कुळातील समाज बांधव आणि भगिनी या आता जागृत झालेल्या आहेत. त्यांनाही आता वाटू लागलेलं आहे की आमच्या पोटी जन्म घेणारा मुलगा किंवा मुलगी यांनी फक्त मजुरी करायची का बिगारी काम करायचं. त्यांनाही आता वाटू लागलेलं आहे की आमच्या पोटी जन्म घेणारा मुलगा असेल किंवा मुलगी असेल ती कलेक्टर, कमिशनर, डॉक्टर, इंजिनियरच झाली पाहिजे. ही जागरूकता माझ्या समाजामध्ये आलेली आहे. कैलास भाऊंनी या ठिकाणी केलेलं आवाहन अनेक वेळा या ठिकाणी अमरावतीकरांना लहुजी शक्ती सेनेच्या वतीने केलेलं आवाहन अनेक पदाधिकारी या ठिकाणी आजपर्यंतच्या अनेक ऐतिहासिक मोर्चाचे साक्षीदार राहिलेले आहेत. आपला हा भीमनगर हा परिसर आणि अनेक या अमरावती नगरीतील अनेक परिसरामध्ये, मग त्यामध्ये माता खिडकी असेल, गांधीनगर असेल, गांधी मैदान असेल, इतर अनेक ठिकाणं असतील, त्या त्या ठिकाणचे सर्व समाज बांधव आणि लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी या सर्वांना ज्ञात आहे की आजपर्यंत या विदर्भामध्ये मांगाचं या ठिकाणी नेतृत्व करत असताना समाजाचे प्रश्न नागपूरच्या अधिवेशनावरती या उपराजधानीमध्ये मांडत असताना लहुजी शक्ती सेनेने कधीही कुठल्याही बाबतीतली कसर केली नाही. मग ते हलगी मोर्चा असतील, पोतराज मोर्चा असतील, अगदी अर्धनग्न मोर्चा असतील, प्रेत यात्रा असेल, असे अनेक आंदोलनं या नागपूरच्या उपराजधानीमध्ये, या संत्रा नगरीमध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याने झालेले अनेक अमरावतीच्या पदाधिकाऱ्यांनी, समाज बांधवांनी हे पाहिलेले आहे. कसर न करण्याचं या ठिकाणी आपल्या सर्वांना ज्ञात असेल की मागे 2016 साली याच संत्रा नगरीमध्ये उपराजधानीमध्ये सीताबर्डी चौकाच्या खाली अगदी पोट भरून इतका मार खाल्ला, पोलिसांचा इतका मार खाल्ला, बातम्या करायच्या होत्या, टीव्हीला पेपरला बातम्या आल्या पाहिजे ही अपेक्षा, हा प्लॅन ठरलेला होता. मात्र जेव्हा त्या ठिकाणी मार खायची वेळ आली, पोलिसांनी फिल्डिंग लावली, सगळे समाज बांधव, सगळे समाज भगिनी सर्वांना माझ्यापासून दूर नेलं. सगळे चॅनेलवाले, सगळे मीडियावाले, सगळे मोबाईलवाले माझ्यापासून दूर नेले. मगाशी येताना दिलीप भाऊशी चर्चा झाली, अनेक पदाधिकाऱ्यांशी चर्चा झाली की या ठिकाणी येत असताना अनेकांनी तो प्रसंग आपल्या डोळ्यांनी पाहिला की भाऊ तुम्हाला 8-8, 10-10 जण जनावरांपेक्षाही भयंकर पद्धतीने त्या ठिकाणी मारताना आम्ही बघितले. समाजासाठी मांगासाठी मार खाताना तुम्हाला आम्ही बघितलेलं आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे की या अनेक आंदोलनामध्ये, मोर्चामध्ये कधीही कसल्याही प्रकारची कसर, मग ते अंगावर केसेस घेणे असो किंवा त्या ठिकाणी आपलं स्वरूप किंवा समाजाचं चित्र दाखवण्याचं वेळ असो, या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेने कधीही कसर केली नाही. अगदी मागच्या वर्षी झालेला मोर्चा आपल्या सगळ्यांना ज्ञात असेल, या देशाने कधी पाहिलं नसेल एवढं प्रचंड पिवळं वादळ या नागपूरच्या उपराजधानीमध्ये याच लहुजी शक्ती सेनेने निर्माण केलं होतं. निश्चित अनेक वर्ष या ठिकाणी काम करत असताना मला अजूनही ती तारीख आठवते, 5 ऑगस्ट 2013ची तारीख, ज्या दिवशी पहिल्यांदा या अंबानगरीतल्या माझ्या कुळातल्या माझ्या मातंगी देवीचं आणि मांगाचं दर्शन मला या ठिकाणी झालं. तो माझा पहिला दिवस होता आणि त्याच्यानंतर सातत्याने प्रवास करत करत आज आमचं वय झालेलं आहे. आता 2025 चालू आहे. अनेक पदाधिकारी सोबत आहेत, काही जण कामधंद्यांनी थांबलेले आहेत, मात्र lahuji sakti sena थांबली नाही. आता पुढचा मुक्काम आमचा चांदूर रेल्वेला आहे. येणाऱ्या 12 तारखेपर्यंत आम्हाला प्रवास करायचा आहे आणि 12 तारखेला आम्ही नागपूरला यशवंत स्टेडियमला पोहोचणार आहे. बांधवांना आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, जे मी सुरुवातीला बोललो होतो की जे समाज मंत्री व्हायचे ना मला कुठली कमिटी घ्यायची ना, मला पद पाहिजे ना पैसा पाहिजे, मला जगायचंय माझ्या मांगासाठी आणि मरायचंय मला.
Vishnu bhau तुम आगे बढ़ो.
जे आपल्याला सांगितलं मी तेव्हापासून ते अद्यापपर्यंत मी या भानगडीत पडलेलो नाही. सगळ्यांना ज्ञात आहे, इथं कुठलीही मिलावट चालत नाही, इथं डुप्लिकेटपणा चालत नाही. जे चालतं ते ओरिजिनल चालतं, प्युअर चालतं, कारण मांगाचं लेकरू आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांना जे काही चाललेलं आहे परत परत संधी नाही. आता जे काही 12 तारखेचा रणसंग्राम या ठिकाणी सुरू झालेला आहे, अनेक पदयात्रा आपण या मार्गातनं जाताना पाहिल्या, मात्र ही 7वी पदयात्रा ही फार आगळी वेगळी पदयात्रा आहे. परवाचं अंतर आपल्या अमरावतीच्या दर्यापूरमध्ये येत असताना 60 किलोमीटर मी रात्रीच्या 1 वाजून 20 मिनिटांनी चालत आलो. यात्रा सुरू झाली कारंजामधून आणि रात्री 1 वाजून 20 मिनिटांनी या दर्यापूरला पोहोचलो. या वयामध्ये 60 किलोमीटर मला अखंड देशामध्ये तुम्ही फिरून दाखवा, विचारून बघा की 60 किलोमीटर ह्या वयाचा माणूस कुणी चालू शकेल का? कुणी चालू शकत नाही. मी देखील चालू शकत नाही. मात्र माझ्या भोळ्या भाबड्या देशभक्त प्रामाणिक मांगाचा मला आशीर्वाद आहे, त्यामुळं मी 60 नाही त्याच्यापेक्षा जास्त किलोमीटरचं अंतर चालतो. निश्चित जी पदयात्रा सुरू आहे ही केवळ केवळ आमची मुलं आणि मुली हे कलेक्टर, कमिशनर, डॉक्टर, इंजिनियर झाली पाहिजे यासाठी आम्ही सरकारकडे जातोय, सातत्याने जातोय. आमचं म्हणणं काय की जे तुम्ही आम्हाला 1950ला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईमुळे, जे संविधानामुळे आम्हाला 13% आरक्षणाची जी एक भाकरी मिळाली, आमचं म्हणणं काय की त्या भाकरीतला चतकोर तुकडा मांगाच्या वाटेचा वेगळा काढून द्या, आम्ही आमचं खात बसतो, आमचा विकास झाला पाहिजे. आम्ही या देशातले नागरिक आहोत. आमच्या पूर्वजांनी या देशासाठी, या मातीसाठी आपलं रक्त सांडलेलं आहे. आमच्या पूर्वजांनी जीव दिलेला आहे. तोफेच्या तोंडी आमच्या पूर्वजांना दिलेलं आहे. आमच्या लहुजी बाबांनी तर या देशासाठी अजन्म अविवाहित राहून क्रांती केलेली आहे. या देशाच्या इतिहासामध्ये एकही क्रांतिकारक किंवा एकही स्वातंत्र्य सेनानी तुम्हाला असा आढळणार नाही ज्यांनी बिगर लग्नाची क्रांती केली. पण हा मांगाचा योद्धा होता ज्यांनी शपथ घेतली 1817ला की जगेन तर स्वराज्यासाठी आणि मरेन तर स्वराज्यासाठी. जोपर्यंत या मराठी मुलखातून, स्वराज्यातून ब्रिटिशाला हद्दपार करणार नाही, मी लग्न करणार नाही, ही शपथ वयाच्या आपल्या 86व्या वर्षापर्यंत 17 फेब्रुवारी 1881 पर्यंत या मांगाच्या पट्ट्याने या वीराने निभावली. दुर्दैव पहा की या ठिकाणी इतिहासाने मात्र त्याची नोंद घेतली नाही. माझं आपल्या सगळ्यांना सांगणं आहे की जो समाज आपला इतिहास विसरतो तो आपलं भविष्य किंवा भवितव्य घडवू शकत नाही. आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती, आम्ही आमचा इतिहास तपासून पाहिला पाहिजे. आमच्या असंख्य वीरांनी या देशासाठी रक्त सांडलेले. आम्ही काय आभाळातनं पडलेली माणसं नाही किंवा अफगाणिस्तान तिकडच्या देशातनं इथं आलेले नाही. आमच्या भूमी, आम्ही इथल्या भूमिपुत्र आहोत. आमच्या पूर्वजांचं रक्त या ठिकाणी सांडले. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, कारण या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये आमचं योगदान आहे. त्यामुळे ही न्यायिक लढाई त्या ठिकाणी लढत असताना आम्ही दिवस रात्र रस्त्याने या ठिकाणी दिवसा कडक उन्हामध्ये, रात्रीच्या कडाक्याच्या थंडीमध्ये चालत असताना माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे, माझ्या सोबत अनेक पदयात्री चालतात. हे गेले 30 दिवसापासून माझ्या सोबत आहे. अनेकांनी कामधंदे थांबवलेले, अनेकांनी सुट्ट्या थांबवलेले, अनेकांची लेकरं बाळे तुमच्यासारखी यांना परिवार, तुमच्यासारखाच यांना कामधंदे आहेत. मात्र केवळ आणि केवळ समाजाच्या भावी पिढीचं स्वप्न या ठिकाणी उराशी बागडून हा सगळा पदयात्री माझ्या सोबत चालतोय. माझी तुम्हाला विनंती असणार आहे की तुम्ही माझ्याबरोबर चालू नका. मुंबईपासून सुरू झालेली पदयात्रा नागपूरला 12 तारखेला पोहोचणार आहे. 41 दिवसाचा प्रवास आहे. आपण चालू नका, मात्र एक दिवस तरी मांगासाठी आणि भावी पिढीच्या भविष्यासाठी असा जयघोष करत आपण नागपूरला या, एवढं आवाहन करतो आणि थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी.
जय लहुजी बोलो, जय लहुजी बोलो, नागपूर चलो, जय लहुजी बोलो, जय लहुजी बोलो. एकच
ठीक आहे, एक एक मिनिट द्या.
एकच चर्चा.